या ठिकाणी आपले एक ताई आहेत, त्या सुद्धा काही बोलू इच्छितात. काय सांगाल ताई, आता कुठे राहिलात तुम्ही?
मी आता लोअर Parel ला आहे.
स्वतःचं घर आहे का, का भाड्याने राहताय?
आहे, भाड्याने राहते. तो भाडाभराला पण माझं आता काम करायचे तर कोणी काम देत नाही. पहिली मुलं सांभाळत होती, लॉकडाऊनपासून मुलं बंद झाली, त्याच्यामुळे मला काहीच पर्याय नाही कमवण्याचा, खाण्याचा. असं
काय सांगाल सरकारला, काय सांगाल?
सरकारने हीच दाद घ्यावी की आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा. किती वर्ष आम्ही रखडणार? आज किती वर्ष झाली, शहाण्णव पासून ती मिल बंद झाली.
अशी एकच माऊली नाही तर अशा अनेक माऊली आहेत की ज्या आपल्या मालकांच्या मागे गिरणी काळाच्या काळामध्ये खंबीरपणे मागे उभ्या राहिल्या होत्या आणि आता त्यांची परिस्थिती अतिशय कंडम आहे. त्यांना खाण्याची सुद्धा परिस्थिती नाही आहे, कामावर कोणी घेऊ शकत नाही. अशा काळामध्ये या गिरणी कामगारांच्या वारसांनी, त्यांच्या पत्नींनी किंवा त्या गिरणी कामगारांनी काय करावं हा सुद्धा सरकारने विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना त्यांच्या ज्या मागण्या आहेत पूर्ण कराव्यात अशा इच्छा या ठिकाणी सगळेच गिरणी कामगार आपले व्यक्त करत आहेत. एक दादा आहेत आपले इथे, तेही काही आपले म-, इच्छा व्यक्त करू इच्छितात. काय सांगाल दादा?
हॅलो, माझं नाव दत्ताराम गंगाधर लब्धे आहे. माझ्या मिलचं नाव आहे श्रीराम मिल वरली नाका. बेचाळीस वर्ष झाले आम्ही खूप जवळ संप वगैरे केलं झाला, आम्ही खूप हैराण झालोय. आम्हाला लवकरात लवकर मुंबईत घर द्यावे ही सरकारला विनंती आहे आमच्याकडून, सर्व गिरणी कामगारकडून.
धन्यवाद सर. तर एकूणच अशाच गिरणी कामगारांच्या अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क. मुंबईहून मी मंजिरी, कॅमेरामॅन सूर्यासह. धन्यवाद.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.